त्याच्यावर चांगल्या पद्धतीने इतिहास सांगतोय, जरासं तुम्ही ऐकला शांत पद्धतीने, जर मन इथं ठेवलं नाहीतर गाईड माहिती सांगायला लागलाय आणि मी त्या गंधर्वच्या पाण्याखाली नाचायला लागलोय असं नको. म्हणून ध्यान मन सगळं इथंच पाहिजे आपलं. लक्षात आलं? जसं मंदिरामध्ये एकाग्र होतोय तसं किल्ल्यामध्ये एकाग्र व्हा, कारण हे किल्ले होते, स्वराज्य होतं म्हणून मंदिर उभं राहिले. समजलं? बोलू मी? ओके, चला सर्वांना पहिलं माझा जय शिवराय. पन्हाळा किल्ल्यामध्ये तुम्ही लोक आलेला. पन्हाळा किल्ला इसवी सनाच्या 10व्या शतकातला किल्ला आहे. आज शतक आहे 21वं, म्हणजे आपण 11 शतकं पुढे आलेलो. ज्यावेळी हा किल्ला बांधला तेव्हा सिलारी राजाने हा किल्ला बांधला. सिलारी राजा म्हणजे कोण? तर नृसिंह भोजाने किल्ला बांधला. ह्याला सिलारी राजा म्हटलं गेलं कारण हे राजे जे निघाले ते परमारवरून निघाले, म्हणून त्यांना भोजाचा राज म्हटलं गेलं. म्हणून राजा भोजच्या राजवटीमध्ये पन्हाळगडाची बांधणी केली. हे राजा भोज अनेक आहेत, तर दुसऱ्या राजा भोज नृसिंह विक्रमादित्याने पन्हाळा किल्ला बांधला. विशाळगड माहिती आहे तुम्हाला, खाली आहे तो खेळणा, तो विशाळगड जो आहे तो मारसिंग विक्रमादित्याने बांधला. म्हणजे प्रत्येकाकडे नाव होतं आणि प्रत्येक राजा वेगळा होता. जसं आदिलशाहीमध्ये आपण आदिलशाह म्हणतो, बरोबर? तुम्हाला आदिलशाहच माहिती आहे, कारण आदिलशाहची नावं काय आहेत? पहिला आदिलशाह युनुस, दुसरा आदिलशाह युसुफ, तिसरा आदिलशाह मोहम्मद, चौथा आदिलशाह अली आणि पाचवा आदिलशाह इब्राहिम. किती आदिलशाह सांगितले मी? 5. आपल्याला एकच माहिती आहे, आदिलशाह, बरोबर? तर त्या पद्धतीमध्ये या भोजराजाने ज्यावेळी पन्हाळगडाची बांधणी केली तेव्हा पन्हाळगडाची पहाडीची बांधणी करताना या पहाडीवर पहिलं वास्तव्य ज्यांची लोक राहणीमानी झाली ती देवलोक होती. आणि देवलोक म्हणजे कोण? तर ऋषीमुनी जे जप करतात ना, नाथ म्हणतो त्यांना, नाथांची जागा म्हणून या पहाडीमध्ये नाथपंथ राहत होते. आणि पहिला नाथ राहिला त्यांना म्हणायचं नागवंश. मग नागवंशाच्या जाग्याचं नाव पडलेलं आहे पन्नगालय. पन्नग म्हणजे नाग आणि गालया म्हणजे त्यांच्या राहणीमानाची जागा, म्हणून गडाला पहिलं नाव पडलं पन्नगालय. गडाचं दुसरं नाव पद्मदुर्ग, गडाचं तिसरं नाव पराशर दुर्ग, किल्ल्याला चौथं नाव शहानबी दुर्ग. त्यानंतर किल्ले पन्हाळा हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेलं नाव. मग त्याआधी या किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजांच्या पहिले कोण होतं? तर आदिलशाह राज्य होतं. आदिलशाहच्या पहिले इकडे बहमन राजा राज करत होता आणि बहमन राजाच्या पहिले इथे बदामी राजा चालुक्य आणि सिंगन राजा यादव यांनी राजवटी केल्या. मग सिंगन राजा यादवांनी जेव्हा किल्ल्यामध्ये राजवट केला तर यादवांना आम्ही लोक काय म्हणाले, याचा उच्चार आपल्याकडे ज झाला, कारण तुम्ही सुद्धा कोकणातले आहे, तुम्ही तळ कोकणातले आहे आणि मी कोकण प्रांताच्या सुरुवातीचा आहे, तर आपल्याकडे याचा उच्चार ज झाला, त्यामुळे यादवांना आपण लोक जाधव म्हणू लागलो. म्हणून याचा उच्चार ज्यावेळी ज झाला तेव्हा यादवांचे जाधव तयार झाले आणि जाधवांची पहाडी म्हणजे पन्हाळा. आणि यादव निघून इथून गेले का? तर आपल्या इकडे आपण राज्य केलेलं आहे आणि आपण ह्याला आपल्याला हे नको आहे, कारण ही लोक आपली बदनामी करायला लागलेले आहेत, कारण आपण यांच्यावर अत्याचार केले यांना असं वाटू लागलं, कारण हा मूळचा किल्ला राजा भोजने बांधलेला आहे. त्यावेळी ज्यावेळी बांधला त्यावेळी 60 वर्षांमध्ये पन्हाळा किल्ल्याची बांधणी झाली आणि जेव्हा पन्हाळगडाची बांधणी झाली त्या 60 वर्षामध्ये त्यानं 12 किलोमीटरचा तट, 85 बुरुज, 104 विहिरी, 5 तलाव, 1 जरा, राणीमान, 5 लाख पोती अन्नधान्य साठा, लोकांचा न्याय विभाग हे संपूर्ण 950 एकरामध्ये बांधून ठेवलं. म्हणून बिगेस्ट फोर्ट इन महाराष्ट्र म्हणजे या महाराष्ट्रातला सर्वात मोठा किल्ला अर्थात पन्हाळगड.
या किल्ल्याच्या बेसला जरी फिरला तर कमीत कमी परीघ करायला 42 किलोमीटरचं अंतर लागणार तुम्हाला. आणि वरच्या वर फिरला तर 4 किलोमीटर आपण आत फिरतो, तटाला फिरला तर 12 किलोमीटर फिरतो. म्हणजे विचार करा की पन्हाळगड केवढा मोठा आहे. आणि ज्यावेळी हा किल्ला शिवाजी महाराजांनी घेतला तेव्हा शिवाजी महाराजांचं वय होतं 29 आणि 29व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता. का? तर अफजल खान स्वराज्यावर स्वार होऊन आला होता. अफजल खान या स्वराज्याच्या राजाला मारण्याकरिता आला होता. का? तर आदिलशाहीला त्रस्त करणारा राजा म्हणून आपल्या छत्रपतींची ओळख पटली होती तिकडे. आणि त्यावेळी त्यांच्या दरबारामधून कोणी यायला तयार नाही. ते अफजल खान म्हणाला, जर या आदिलशाहीचं वजीरपद माझ्याकडे येणार असेल तर मी शिवाजीला मारून आणणार. वजीर म्हणजे राजानंतरचं पद. आणि हा वजीरपद घेण्यासाठी तो तिकडून ज्यावेळी निघाला तो प्रथम खानापूरमध्ये आला. खानापूर म्हणजे सांगली. आणि जेव्हा खानापूरमध्ये आला तर त्या ठिकाणी एका झाडाखाली बसलेला, अभयारण्यामध्ये बसलेला, जंगलामध्ये बसलेला फकीर, संत माहित आहेत सगळे, त्यांना आपण मुस्लिम भाषेमध्ये फकीर म्हणतो. तर हा फकीर म्हटला, बेटा जहा तू चला है वहा तेरी मौत पुकार रही है. म्हणजे जिथं तू चाललाय तिथं तुझं मरण तुला बोलवायला लागलं. त्याच्या मनामध्ये पाल चुक चुकली, म्हणजे एक चांगली, त्याला काय वाटलं की खरोखर जर या साधूने सांगितल्या पद्धतीने माझं जर मरण मला पुकारत असेल तर माझ्यानंतर माझ्या फॅमिलीचं काय. आपण प्रत्येक गोष्ट आपल्या फॅमिलीचा विचार करतो. त्यावेळी तो म्हणतो की मी जगामध्ये जे माझं रोजचं वागणूक आहे ती वागणूक कशी आहे, क्रूरतेची आहे. म्हणजे माझ्याबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये काही ना काही भीती आहे. त्यामुळे मी जे केलंय ते माझ्या पाश्चात माझ्या पत्न्यासनी, माझ्या लेडीज लोकांना ते निस्तरावं लागणार. म्हणून समजा मी जगाच्या स्त्रियांवर अत्याचार केले, मग माझ्या स्त्रियांवर अत्याचार करायला कोण मागं पुढे विचार करणार का? नाही. मग तो जर काय म्हटला, त्यावेळी त्याने विचार केला की जगलो तर आणि लग्न करता येतील आणि बायका मिळवता येतील, खरं मेलो तर माझ्या बायकांवर अत्याचार होणार, म्हणून बदनामीचा डाग घेऊन मरू नये म्हणून पहिलं जाऊन त्यानं खानापुरात परत गेलं विजापूरला. आणि विजापूरला ॲट ए टाइम एका वेळेला आपल्या 64 बायकांना त्यानं मारलं विजापूरमध्ये. आणि मग शिवाजी महाराजांना मारण्याकरिता आला. आणि ज्यावेळी आला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी विदिन सेकंदामध्ये अफजल खानाला मारलं. तारीख आहे 10 नोव्हेंबर 1659. जावळीच्या खोऱ्यामध्ये अफजल खानाचं वध. वधानंतर अवघ्या 18 दिवसामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी 28 किल्ले आणले. आज तुम्हाला 2 दिवसामध्ये 2 किल्ले बघता येत नाही, खरं 18 दिवसामध्ये 28 किल्ले शिवाजी महाराजांनी आणले. आणि ज्यावेळी 28 किल्ले घेतले त्यातला सर्वात मोठा किल्ला घेतला तो पन्हाळगड घेतला. पन्हाळगड म्हणजे काय होतं, 5 लाख पोती धान्य होतं, 35 तोफा होत्या, 2 बारूदखाने होते, एवढं सगळं किल्ल्याच्या आतमध्ये होतं. आणि त्यांच्या आमच्यासाठी वेल फर्निश्ड घर होतं. आणि सगळं ज्यावेळी शिवाजी महाराजांनी घेतलं त्यावेळी शिवाजी महाराजांकडून हे परत मिळवण्यासाठी प्रयत्न केले, किल्ला काही मिळाला नाही. म्हणून अवघ्या 4.25 महिन्यानंतर सिद्धी जोहर आला. कुठून आला तो? तो इथोपियातनं आला, म्हणजे आउट ऑफ इंडियातनं आला. इथोपिया म्हणजे आज युरोप म्हणतो. तर इथोपियातनं तो ज्यावेळी आला त्याचं नाव आहे सलाबत खान. इकडे आला तो विषा पद्धतीने होता, विष जसं चढतं तसं सिद्धीचा वार होत होता, म्हणून या सिद्धीचे जहर म्हणून इकडे आल्यानंतर त्याला सिद्धी जहर म्हणून नाव दिलं, आपण सिद्धी जोहर म्हणतो. हा सिद्धी जोहर चाल करून आला 45,000ची फौज घेऊन आणि 15,000 फौज घेऊन जो सामील झाला त्याचं नाव होतं फाजल खान.
सिद्धीला म्हणाले तुला आदिलशाही मिळेल आणि फाजल खान म्हणाला तुला आदिलशाही मिळवण्यासाठी मी प्रयत्न करतो, फक्त मला शिवाजीला मारायचं आहे, एवढा चान्स तू मला दे. आणि त्यावेळी त्याचं 45 ते 15 60 हजार फौज जे दख्खनमध्ये चाल करत आले, म्हणजे आपल्या सह्याद्रीकडे आले, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज राजगड उतार झाले. त्र्यंबकपंत पिंगळ्यांनी राजांना पन्हाळगडावर आणलं. गडाचा एरिया, गडामध्ये राहणीमान हे सगळं छत्रपती शिवाजी राजांना दाखवलं आणि तेव्हा राजे राहण्यासाठी तयार झाले. 1 मार्च 1660 राजे राहणीमानाला तयार. 2 मार्च 1660 सूर्य मावळला आणि गडाला चारी बाजूने सिद्धीचा वेढा पडला. वेढा पडताच राजे 4.25 महिने गडामध्ये अडकले आणि जेव्हा राजे गडामध्ये अडकले तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा या किल्ल्यामध्ये आश्रय झाला, म्हणून किल्ल्याला नाव मिळालं पन्ह्याचा किल्ला. या पन्ह्याच्या किल्ल्यामधली पहिली वास्तू तुमच्या समोर आहे. 3 मजल्यामध्ये इमारत आहे. तळमजल्यामध्ये पाणी आहे. गेटच्या आत पाणी आहे का? दुसऱ्या मजल्यामध्ये ते सर लोक उभारल्या, तिथनं डाव्या बाजूला एक मार्ग दिसतो, खिडकी दिसते का? डाव्या बाजूला दरवाजा आहे का? किल्ल्यावर जायचा रस्ता. आणि तिसरा मजला सैनिकांना राहण्याची जागा. ज्यावेळी समोरून शत्रू येतो तर त्याला काय वाटतं, ग्राउंड लेवलला एकच ठिकाण आहे, कारण जवळ जेव्हा येऊन बघतो तेव्हा आतल्या बाजूला 2 मजले. मग ज्यावेळी तिसऱ्या मजल्यामध्ये सैनिक राहतात ते तुमच्या आता तुम्ही राहत्या घराच्या अंगणामध्ये दुसऱ्याला काही घाण करू देता का? नाही. त्या पद्धतीने राहणारा माणूस या इमारतीच्या जवळ दुसऱ्याला कुणालाही फिरकू देत नाही. म्हणून या इमारतीमधलं पाणी पिण्यासाठी वापरलं जायचं का? शत्रू गडावर आला तर विष टाकायचा विहिरीमध्ये. 6 वाजले, गडाचे दरवाजे बंद झाले तर किल्ल्यावर जायला मार्ग असावा म्हणून दुसऱ्या मजल्यात किल्ल्यावर जायचा रस्ता ठेवला. आणि तिसरा मजला सैनिकांना राहणीमानाची जागा. अशा 3 मजल्यामध्ये बांधली गेलेली इमारत. परंतु काल बदलला, लोक बदलली, इतिहास बदलला. राजा भोजने किल्ला बांधला, नाव कुठे राजाभोज चाललं नाही. यादवानी राजवट केली, नाव कुठे आलं नाही. परंतु 15व्या शतकामध्ये ज्यावेळी किल्ल्याचं कन्व्हर्टिंग झालं, जसं जुनं घर रिनोव्हेशनसाठी तुम्ही आम्ही काढतो आणि त्या घरामध्ये आपण राहायला जातो, त्या पद्धतीने त्यांनी हा किल्ला रिनोव्हेट केला. आणि रिनोव्हेट केल्यानंतर हा किल्ला मुस्लिमांनी बांधला असं जगामध्ये घोषित झालं. म्हणून पन्हाळगडाचा मेन राजा नरसिंह राजा भोजाने बांधलेला पन्हाळगड आहे. आणि जेव्हा 15व्या शतकामध्ये आदिलशाहीचं राज्य चाललं तेव्हा त्यांनी कोरलेली वरच्या बाजूला शिलालेख दिसतो का? वरच्या बाजूला चौकटीवर दिसते का? जेवलाय का? नाश्ता वगैरे चहा वगैरे झालाय ना? तोंडातून बोला की तुमच्यापेक्षा माझा आवाज मोठा दिसायला. दिसला का सगळ्यांना? ओके, बघितली इमारत. चला आता वर या. आणि तुमच्याकडे तांदूळ दिलं, तुम्ही कसं त्यामध्ये गार सुद्धा उडकून काढता, खडा सुद्धा उडकून काढता. त्या पद्धतीने किल्ल्याच्या तटावर उभारून शत्रू कुठून येतो, कशा पद्धतीने जे जे चाहूल आहे, प्रत्येक गोष्टीच्या खुणा माहीत असल्यामुळे इथून ऑब्झर्वेशन करण्यासाठी किल्ल्याच्या चारी बाजूला 85 ठिकाणं बांधली. त्यातलं एक ठिकाण त्या बाजूला आहे. अशी किल्ल्याला हे जे राऊंड दिसतात ना, ते माकडं वगैरे बसलेले राऊंड आहे ना, तसे किल्ल्याला ते बुरुज म्हणायचे, ऑब्झर्वेट ठिकाण. आणि दुसरी गोष्ट, समोर आपल्याला प्लॅटो पाहायला मिळतो, गाढवा असा पठार दिसतं का? राईटला दिसलं का समोर? त्याला मसाईचं पठार म्हणायचं. शिवाजी महाराजांनी 12 जुलै 1660 ला हा पन्हाळगड सोडला आणि राजे विशाळगडाकडे धावले. ज्यावेळी राजे विशाळगडला धावले त्यावेळी तो पठार वापरलं राजाने अर्ध्या रात्रीत, तर ते पठार आहे 21 किलोमीटर आणि पन्हाळगड ते विशाळगडाचं अंतर आहे 65 किलोमीटर. राजे 21 तासामध्ये विशाळगडला गेले होते. आता पन्हाळगड तोडण्यासाठी सिद्धी जोहर याने राजापूर, या राजापूरमध्ये हेनरी रिव्हिंग्टन या रिव्हिंग्टनकडून आणलेल्या लांब पल्ल्याच्या तोफा गडाच्या पायथ्याला आल्या आणि गडावर त्यांनी तोफेचे मारे केले. जेव्हा मारलेले तोफेचे 3 निशाण दाखवतो. या ठिकाणून बाहेर चला आता ताई, चला जरा पास.
Kunal काय
हे बघा, आपल्या भारताचं ज्या सीमा होत्या या इतिहासकालीन सीमा कुठंपर्यंत होत्या हे जर विचारलं तर अनेक जण म्हणणार आम्हाला काही माहीत नाही. म्हणून पूर्वी आपल्या इकडे म्हणजे मुस्लिम शासकांचे जे देश आहेत आज, अरब वगैरे हे सगळे आपल्या भारतामध्ये होते. आणि म्हणून भारताची सीमा जर बघितली पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण, तर पूर्वेला अटकपर्यंत, पश्चिमेला कटकपर्यंत, उत्तरेला काश्मीरपर्यंत आणि खाली दक्षिणेला कन्याकुमारीपर्यंत. म्हणून अटक टू कटक, काश्मीर टू कन्याकुमारी हा सगळा विजयनगर राज्य होतं. विजयनगर म्हणजे सनातन हिंदूंचं राज्य म्हणून ओळख होती. आणि ज्यावेळी या राजवटीवर मुस्लिम शासक आलं त्यावेळी ती वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आले. कुणा कुणा पद्धतीमध्ये आले? पहिला बहमन राजाला, जरासा मोबाईल सायलेंट करा, बहमन राजाला म्हणून बहामनी, त्यानंतर मग लोधी, तुगलक, आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह, बरीदशाह, इमादशाह आणि मुघल. म्हणजे हे टोटली 9 जण आहेत. किती जण आहेत? 9 जण. आणि हे भारतात मध्ये सनातन हिंदूंचं राज्य म्हणजे विजयनगर आणि सिंगन राजा यादवांचं, त्या सिंगन राजा यादवांचं त्यांनी सगळी राजवट काढून मुस्लिम शासकामध्ये तयार केली, म्हणजे हुकुमशाही गाजवली. आणि हुकुमशाही ज्यावेळी गाजवली तेव्हा त्यांनी भला मोठा हत्ती म्हणजे विजयनगर हे लहान झाला आणि वेगवेगळ्या पद्धतीने ज्यांनी राज्य केलं ते प्राणी मोठे झाले. म्हणून सिंह मोठा का हत्ती? हत्ती मोठा ना, म्हणून हत्ती खाली दिसतो बघा केवढा छोटा झालेला आहे बघा, झालेला आहे का? आणि वरच्या बाजूला तो सिंह दिसतो ना, त्याचा आता विस्तार सांगतो, विस्तार बघा. त्याचा चेहरा कुत्र्याचा आहे, त्याला डोळे बेडकाचे आहेत, त्याला शिंग मेंढीचे आहेत, त्याची मान सिंहाची आहे, त्याला पंख पक्षाचे आहेत, त्याचा पंजा अस्वलाचा आहे, त्याची पाठ घोड्याची आहे आणि त्याला शिपूट माकडाची आहे आणि त्याला जे दात आहेत ना ते मगरीचे आहेत. मग किती जण झाली? ती 9 जण झालीत. आणि खाली आमचं मराठा एम्पायर खाली छोटं दिसतं बघा थोडं. म्हणून भारतामधलं राज्य हे दुसऱ्याला गेलं म्हणजे विचार करा, जोपर्यंत तुम्ही आम्ही परत एक होत नाही तोपर्यंत हे सगळं परत एक होणार नाही. मग स्वराज्य वाचवण्याची गरज परत चालू झाली. पूर्वी नुसतं शस्त्र उचललं जात होतं, आज शस्त्र आणि शास्त्राची गरज झाली. म्हणून शिक्षण सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आणि शस्त्र शिकणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं झालेलं आहे. म्हणून पूर्वीच्या कारकिर्दीत तयार केलेलं बहमन राजाने सिम्बॉल ते या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं. आता यामध्ये 2 स्ट्रक्चर तुम्हाला दाखवतो. ज्या ठिकाणी आपण आत आलो त्या ठिकाणी स्क्वेअर पिलर दिसतो.
दिसतो का आतल्या बाजूला? आणि आपण ज्या चौकामध्ये उभारलो या ठिकाणी राऊंड पिलर दिसतो. म्हणजे राऊंड पिलर याने मोहम्मडियन स्ट्रक्चर, स्क्वेअर पिलर याने हिंदू स्ट्रक्चर, दोन पद्धतीमध्ये स्ट्रक्चर पाहायला मिळतात. आपण ज्या चौकामध्ये उभारलेलो आहे हा चौक आहे विष्णू चौक. हाच तो चौक ज्या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी एक अट ठेवली की जोपर्यंत पन्हाळगड माझ्या स्वराज्यामध्ये येत नाही तोपर्यंत मी राज्याभिषेक करणार नाही. कोंडाजी फर्जंद 60 लोक घेऊन किल्ल्याकडे चढाई केली. राजाने किल्ला स्वाधीन झाला आणि 7 मार्च 1673ला या चौकामध्ये शिवाजी महाराजांचा सोन्याच्या मोहरा उधळून स्वागत केलेला चौक म्हणून विष्णूचा चौक. आणि समोर कुंड आहे, त्या कुंडाचं नाव आहे विष्णू तीर्थ कुंड. समोर आहे. वरच्या बाजूला 3 खिडक्या दिसतात का? तो नगारखाना आहे. राजा गडामध्ये आला तर गडाला अलर्ट करण्याची जागा म्हणून त्याला नगारखाना म्हणतो. आता गड तोडण्यासाठी मारलेल्या 3 तोफांचे निशाण दाखवतो या डाव्या बाजूला खाली.
एका बाजूला, एका बाजूला, एका बाजूला, एका बाजूला. ए लवकर इकडे वा, पटकन इकडे वा. तो आगाऊच आहे साला. सरका जरा पुढे वा.
जरा ऐका आता, सिद्धी जोहर ही खाली पूर्ण धुकड दिसतं. हे धुरकट वातावरणामध्ये खाली नदी आहे, त्या नदीचं नाव आहे कासारी. आपण विशालगडाकडून जेव्हा पुढे येतो तिथे नदी पाहायला मिळते, शाळी वीक कडवी तिला नाव पडलेलं आहे. आणि पुढे किल्ल्याच्या पूर्वेला नदी आहे, तिचं नाव आहे वारणा. तिन्ही नद्यांच्या साहाय्याने सिद्धीने ज्यावेळी घेरा टाकला तो अवघे 3 महिने शांत झाला. का तर आज ना उद्या शिवाजी महाराज गडाबाहेर येतील. आणि 3 महिन्यानंतर ज्यावेळी मार्च, एप्रिल आणि मे, मे महिन्याच्या शेवटी त्याने काय बघितलं की पावसाचा मारा कोकण पहाडीला जोरदार चालू आहे. आज जरी जमिनीची भूक भागली आणि जमिनीने एकदा भेग दिली, भेग दिली की पाणी सगळं नदीला आलं, नदीला आलं की पूर आला, मला उभा राहायला चान्स नाही. मग हे काय झालं, पुरे झालं, इनफ is enough म्हणायचं. आणि त्यानंतर त्यानं राजापूरच्या इंग्रजांकडून 3 तोफा आणि 60 दर्ग आणले. जेव्हा तोफा आणल्या तेव्हा लांब पल्ल्याच्या तोफा आणल्या, कासारीला ठेवल्या आणि तोफा गडाकडे उडवल्या. चौकट फोडली पहिल्या तोफेला, चौकट फुटलेले इथे खाली चौकट दिसते का? डाव्या बाजूला कमानीचा दगड निघालेला दिसतो इथे वरच्या बाजूला, त्याच्या खाली परत दगड तुटलेला आहे दिसतो का कोना? आणि त्याच्या डाव्या साईडला लांबडा भेग पडलेला आहे बघा इकडे वर भिंतीमध्ये, दिसली का? अशा 3 तोफा सिद्धी जोहरीने मारल्या 1660ला गडाचा दरवाजा तोडण्यासाठी. नातं आपलं कसं घट्ट आहे ते घट्ट जगाला दिसत नाही, आपल्यामध्ये पोकळे असं लोकांना वाटतं, परंतु राजा जोपर्यंत स्ट्रॉंग आहे, राजाचं नाव जसं स्ट्रॉंग आहे तसं तुमचं आमचं नातं स्ट्रॉंग राहणार आहे. त्या पद्धतीने सेंटरला व्ही आकाराचा दगड दिसतो सर, तो दगड जोपर्यंत निघत नाही म्हणजे तो राजा या बांधकामाचा की म्हणायचं, जोपर्यंत तो दगड निघत नाही तोपर्यंत या दोन दगडामधले जॉईंट सुटत नाही, कारण या दोन दगडामध्ये कुठल्याही पद्धतीचं केमिकल नाही, फक्त आणि फक्त पोकळी आहे. याला म्हणायचं इंटरलॉकिंग बांधकाम. म्हणजे यादव राजवटीमध्ये जी तयार केली गेलेली बांधकाम आहे त्यातलं एक जिवंत बांधकाम पन्हाळा किल्ल्यामध्ये. आता यानंतर तुम्ही कोल्हापूरला जाता, कोल्हापूरला गेल्यावर महालक्ष्मी मंदिर बघतो, त्या महालक्ष्मी मंदिरावर प्रत्येक ठिकाणी त्या कोण्यातलं फुल दिसतं बघा तुम्हाला.
बेसमध्ये आहे का? इथं फोटो काढा, तिथं जाऊन बघा, सेम टू सेम, काही फरक मिळणार नाही. म्हणजे अशा पद्धतीमध्ये बांधणी आहे. म्हणून ही यादव राजाच्या बांधणीमध्ये झालेला गेट आहे, म्हणून याला इंटरलॉकिंग बांधकाम म्हणतो. आता 1052 साली गडाचा बेस बांधला, 1112मध्ये गडाचा वरचा विभाग बांधला, बेस बांधून नंतर 60 वर्षामध्ये वरचा बेस बांधला. तर अशा बांधणीमध्ये किल्ल्यामध्ये ओव्हरफ्लो झालेलं पाणी बाहेर काढण्यासाठी त्यांनी 16 ड्रेनेज लाईन तयार केले. त्यातली एक ड्रेनेज लाईन राईटला तुम्हाला पाहायला मिळते. जिवंत आहे अजून सुद्धा. पावसाळ्यामध्ये कधीही या आणि कधीही पहा, तुम्हाला हे जिवंतच पाहायला मिळणार. म्हणजे अजून सुद्धा लाईव्ह आहे. म्हणजे विचार करा, तो पाणी किती स्ट्रॉंग आहे. हे बघा, आता ऐका, चला बाहेर आता, चला.
टाकणारच आहे.
बसायची जागा आहे ती. हे बघा, आता आपण आलो पन्हाळा किल्ल्याच्या बाले किल्ल्यामध्ये. बाले किल्ला म्हणजे किल्ल्याच्या मध्यभागावर असणारा ठिकाण. ह्याला मुस्लिम भाषेमध्ये अंबरखाना असं नाव पडलं. अंबरखाना म्हणजे काय, तर अंबर म्हणजे गगन, आकाश, आणि खाना याने स्टोअर करण्याची जागा, म्हणून गगन साठा, म्हणून याला आपण काय म्हणतो, अंबरखाना. हा ज्यावेळी बांधला गेला तो सिलारी राजानं सुद्धा ही इमारत सुद्धा त्यानेच बांधली. परंतु जसं मगाशी आपण तटावर उभारलो, साईडचं साईड सीन दाखवत मी तुम्हाला पठार दाखवलं, तशा पद्धतीने किल्ल्याच्या मध्यभागाला आलं की इथं सुद्धा तट दिसतो बघा, साईडला कंपाऊंड आहे. आणि कंपाऊंडच्या साईडला जर तुम्ही इकडे तिकडे फिरला तर तुम्हाला छोटे छोटे खंदक असे चारी बाजूने फिरताना दिसणार. हे खंदक कशासाठी, तर बाले किल्ल्यामध्ये परकीय आक्रमण होऊ नये म्हणून ह्याला खंदक ठेवले गेले. जोपर्यंत दरवाजा जमिनीवर समोर टेकत नाही, जात नाही, तोपर्यंत कुठल्याही पद्धतीचं माणसाचं क्रॉसिंग आत होत नव्हतं. म्हणून एवढ्या संरक्षणामध्ये बाले किल्ल्याला सुद्धा तट बांधला आणि आतल्या बाजूला तीन स्ट्रॉंग अशी स्टोर रूम तयार केली गेली. पहिलं भगर, भगर म्हणजे समजतं ना, तांदळाची बारीक कण. दुसरं नाचणी म्हणजे ज्याला आपण रागी म्हणतो, आणि तिसरं बाजरी, आपल्या कोकण पहाडीमध्ये खायचं धान्य. का तर आपल्याकडे थंडी जास्त, पाऊस जास्त, आणि यामध्ये काय होतं, बॉडी उष्ण तयार करायची असेल तर तुम्हाला कंटिन्युअली आपल्याला 8 महिने बाजरी खावी लागते. आणि या बॉडीला उन्हाळे लागू नयेत म्हणून ती बॉडी थंड ठेवण्यासाठी उन्हाळ्यामध्ये गारवा म्हणून नाचणी आणि 12 महिन्याचा भगर म्हणजे तांदूळ, अशा तीन पद्धतीमध्ये तीन गोडाऊन इथे तयार केले गेलेले आहेत. ह्याची बांधणी राजा भोजने ज्यावेळी केली तेव्हा या इमारतीचं बांधकाम सुखरूप व्हावं, चांगल्या पद्धतीचं व्हावं म्हणून राजा भोजने एका तांत्रिकाकडे विचारपूस केली. ज्यावेळी तांत्रिकाला सांगितलं गेलं की बांधकाम करायचं, त्यावेळी तांत्रिकांना काय सांगितलं, तुम्हाला या ठिकाणी एका कवळ्या बाळतिणीचा किंवा गरोदर स्त्रीचा बळी द्यावा लागेल. जेव्हा तुम्ही हा बळी देशील त्यावेळी तुमचं बांधकाम सुखरूप मजबूत होईल. म्हणून राजा भोजने गावोगावी दौंड्या दिल्या. तेली घराण्याची सून आली, जखुबाई तिचं नाव. ती आली आणि म्हणाली, "हे राजा, मी बळी जातो, पण माझी अट आहे." काय? तर मला माझ्या मुलाचा चेहरा बघायचा आहे. त्यावेळी जोपर्यंत तिची डिलिव्हरी होत नव्हती तोपर्यंत तिला बळी देता येत नव्हतं. म्हणून जमिनीच्या खाली अंडरग्राऊंड रूम बनवली, तळघर माहिती आहे ना सगळ्यांना, जमिनीमध्ये तयार केलं जातं. आणि त्यामध्ये तिला बसवलं, वर झरोखा ठेवला. 14 दिवस क्रॉस झाले, दोन मुली झाल्या. मुलींचा रडताना आवाज राजाच्या कानी आला. वरची खिडकी बंद झाली, तट बांधला, इमारती बांधल्या आणि बालेकिल्ला मजबूत तयार झाल्यानंतर या ठिकाणी एक म्हण तयार झाली, कहा राजा भोज कहा गंगू तेली म्हणून विचारतो ना, तो पन्हाळगडाचा हा बालेकिल्ला. बालेकिल्ल्यामध्ये तीन गोडाऊन आहेत. बांधणे आहे पूर्व आणि पश्चिम. मान्सूनचे वारे पश्चिम टू पूर्व वाहतात. वाहत्या वाऱ्याबरोबर पावसाचा झोत दाबला जावा, क्रॉस पद्धतीने पाणी पडावं म्हणून ही बाजू पूर्व, ही बाजू पश्चिम, अशा पद्धतीमध्ये स्ट्रॉंग रूम तयार केले गेले. या इमारतीचं जर ग्राउंड लेवल बघितले तर पश्चिमेला चढाव आहे, पूर्वेला उतार आहे. उतारतीनं धान्य पुढं सरकतं आणि ज्या उतारतीनं धान्य सरकतं तेव्हा पूर्वेच्या भिंतीला कधी पावसाचा स्पर्श होत नाही, म्हणून पूर्वेच्या भिंतीला वर खिडकी ठेवली. हवा आत पास करायची, उतारतीनं धान्य पुढं सरकत येतं, हवा ब्लॉक झाल्यामुळे धान्य बाहेर येत नाही, म्हणून उंबऱ्याच्या खाली धान्य बाहेर काढण्यासाठी छोटीशी खिडकी ठेवली. जेव्हा हवा आत पास केली की धान्य निघतं, पाण्या पद्धतीने धान्य बाहेर निघतं. म्हणून अशा पद्धतीनं प्रेशराईज विथ ग्रॅव्हिटी म्हणजे भूगोल आणि खगोल या दोन्ही शास्त्रांचा अभ्यास या इमारतीसाठी केला. आणि आजपासून 950 वर्षापूर्वी ही इमारत विक्रमादित्य भोजाने बांधलेली इमारत. आता इमारतीमध्ये गेल्यानंतर आरडाओरडा काही करायचा नाही, इकडून आत चला, इकडून बाहेर यायचं. चला इकडे. चलो, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
चला चला चला.